मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीन. चला तर पाहूया का आजचा काय विषय ते समजून घेऊया. काय आजचा विषय मित्रांनो, ए आयचा वापर टेक कंपन्यापुरताच मर्यादित राहिलेला नाही. आता सामान्य माणसालाही या सुविधा मिळू लागल्या. ए आय चुटकीसरशी होत आहेत कामे, भावी आजाराचे निदानही होणार. ए I robot ट्रेनमधील मूक चूक दाखवतील, बनावट अकाउंटही ओळखता येतील, बनावट अकाउंटही ओळखता येतील. काय ते बघूया. च्या वाढत्या वापराने भारतीय अर्थव्यवस्था वेगाने बदलत आहे. बियाणे, माती, पाणी यांची माहिती दिल्यानंतर ए I robot सांगतो की पीक कसे होईल, उत्पादन कसे वाढू शकता. तेलंगणा सरकारने खम्मम जिल्ह्यात मिरचीची सात हजार शेतकऱ्यांना ए आय आधारित टेस्टिंग आणि बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे मिरचीचे उत्पादन एकवीस टक्के वाढले. बापरे. तसेच शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाले आहे. ए आयच्या मदतीने एक्सरे, स्कॅन, ब्लड यांचे रिपोर्ट कमी कालावधीत जास्त अचूकपणे मिळत आहे. Very good. या वर्षाच्या सुरुवातीला आयोजित झालेल्या प्रयागराज कुंभमध्ये ए I artificial इंटेलिजन्सने पाच लाखापेक्षाही जास्त कारचे पार्किंग सोपे केले. तेलंगणाने ए आयचा वापर करून मिरची पिकावर शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यावर यश मिळवले आहे. तर महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये केवळ बोलून ए आय चॅटबोटच्या द्वारे समस्या वेगाने सुटत आहेत. तेच केवळ प्रिस्क्रिप्शन पाहून ए आयच्या माध्यमातून भविष्यात होणाऱ्या आजाराचे अनुमान लावले जाईल. हे भारतात आलेल्या ए आय क्रांतीचे उदाहरण आहे. देशाच्या सरकारी सिस्टीममध्ये न्यू नॉर्मल आहे. जवळपास प्रत्येक केंद्रीय मंत्रालय ए आयची सेवा घेत आहे. राज्य सरकार सुद्धा नवीन उपक्रम राबव राबवत आहेत. ए आयच्या वाढत्या वापराने भारतीय अर्थव्यवस्था वेगाने बदलत आहे. मॅकिन्झी ग्लोबल इंडस्ट्रीजचे अनुमान आहे की सन दोन हजार पस्तीस पर्यंत ए आयमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर एक हजार तीनशे पासष्ट लाख कोटी रुपयाचा आर्थिक प्रभाव असेल. देशात ए आयचा वापर कुठे कसा होत आहे हे पाहू.
बघूया. कृषी मंत्रालय बियाणे, माती, पाणी यांची माहिती दिल्यानंतर ए I chatbot सांगतो की पीक कसे होईल, उत्पादन कसे वाढवू शकता. National Pest Surveillance System A I आणि मशीन लर्निंगचा वापर करून पिकांना होणाऱ्या संक्रमणापासून सावध करते. बापरे. त्यामुळे पिके हवामान बदलामुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचत आहेत. किसान ई मित्र मोबाईल ॲप पी एम किसान सन्मान निधी मिळवणाऱ्या नऊ पॉईंट एट कोटी शेतकऱ्यांना अर्ज करणे, पैसे भरणे, घेणे, पात्रता याची माहिती ताबडतोब देते. वित्त मंत्रालय शंभर कोटी रुपयाचे प्रोजेक्ट. ए आय आणि मशीन लर्निंगने बँक अकाउंटचा ट्रेंड कळतो. त्यातून अशा स्थूल अकाउंटची ओळख, प्यूल अकाउंटची ओळख पटविण्याची योजनाही आहे, ज्याच्यात सायबर ठग फसवणुकीने एकत्र केलेले पैसे जमा करतात. रेल्वे मंत्रालय ए आयच्या सिस्टीमचा ए I robot ट्रेनमध्ये दोष किंवा फॉल्ट शोधतो. तो फोटो आणि व्हिडिओमधून तीनशे साठ डिग्री व्ह्यू देतो. त्यामुळे रिअल टाईम मॉनिटरिंग शक्य झाले आहे. मानवी चुकीची शक्यता कमी झाली आहे. शाळांमध्ये ए आयमुळे हजेरी लागते, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाले. गुजरातमध्ये ए I tool tool वाचन समीक्षणाचा वापर तेहतीस जिल्ह्यामध्ये तेहतीस तीन हजार तेहतीसशे शाळांमध्ये one point two lakh teachers करत आहेत. हे टूल मुलांच्या वाचनाच्या क्षमतेबरोबरच शिकण्याचा स्तर दाखवते, ड्रॉपआउट यांच्यावर लक्ष ठेवते. त्यामुळे मुलांची उपस्थिती सव्वीस टक्के वाढली आहे. बाप. याला इतर राज्यामध्ये सुद्धा लागू केले जात आहे. आसाममधील शाळांमध्ये फेस रिकग्निशन, चेहरा ओळखणे, हजेरी लावली जात आहे. तेलंगणा सरकारने खम्मम जिल्ह्यात, परत बघू मित्रांनो, तेलंगणा सरकारने खम्मम जिल्ह्यात मिरचीच्या सात हजार शेतकऱ्यांना वॉटर ॲडवायझरी सर्व्हिस, माती परीक्षण तंत्रज्ञान, ए आय आधारित टेस्टिंग आणि बाजारपेठ उप उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे मिरचीचे उत्पादन दुप्पट झाले आहे. उत्तर प्रदेश सरकारच्या सत्तर जेलमध्ये कैद्यांवर देखरेख ए आयच्या व्हिडिओ ऑन अनालिटिक्स प्लॅटफॉर्म जार्विसच्याद्वारे करत आहे. महाराष्ट्र आपले सरकार बॉट तर पश्चिम बंगाल सरकारद्वारे सरकारच्या माध्यमातून लोकसेवांची माहिती देत आहे. त्यामुळे लोकांना विविध विभागामध्ये भटकावे लागत नाही, तसेच त्यांच्या तक्रारी किंवा कामे लवकर होत आहेत. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.